आदित्य ठाकरे यांनी दापोलीमध्ये गुरुवारी घेतलेल्या सभेनंतर शिंदे गटाचे नेते प्रचंड संतापलेत. त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावरती जोरदार आगपकड केली आहे. आदित्य ठाकरे यांनी दापोलीत येऊन रामदासभाई कदम आणि योगेशदादा कदम यांच्यावरती केलेल्या टीकेला आता आमदार योगेशदादा कदम यांनी जोरदार उत्तर दिलंय. आदित्य ठाकरे अजूनही खोके शब्दाच्या बाहेर पडलेले नाहीयेत. बाळासाहेबांचे विचार सोडले त्याचवेळी उद्धव ठाकरेंची अधोगती सुरू झाली. अशा सभेने निवडणुका जिंकता येत नसतात, यासाठी जनतेची विकास कामे करावी लागतात. या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही, कारण मी विकास कामे करतो, असं म्हणत त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या दापोलीतील सभेवरती टीकास्त्र सोडलंय.
नाही, सभा घ्यायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, त्यामुळे त्या सभेवरती मला काही जास्त भाष्य करायचं नाही. परंतु ज्या पद्धतीने भाषणं झाली, मला वाटतं अजून पण ते त्या खोके शब्दाच्या बाहेर काही अजून ते पडलेले नाही आहेत. जनता विसरलेली आहे, जनतेला आता विकास कामं कळत आहेत, जनतेचे विकास कामं कोणी केले आहेत हे त्यांना कळतं आहे. परंतु अजूनपर्यंत त्यांना मुख्यमंत्री पदावरून उतरावं लागलं. जेव्हा त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्या दिवशी खऱ्या अर्थाने त्यांची अधोगती चालू झाली होती आणि त्याचे परिणाम आज ते भोगतायत. आणि म्हणून ह्या सभेने अशाने काही निवडणुका जिंकता येत नसतात, त्यासाठी जनतेची विकास कामं करावी लागतात आणि ती विकास कामं आज आम्ही करतोय, त्यामुळे ह्या सभेला मी जास्त महत्त्व देत नाही.
तर याचवेळी त्यांनी भास्कर जाधव यांच्यावर देखील निशाणा साधलाय. धनशक्ती वापरली जाणार असा प्रपोगेंडा पसरवायचा आणि स्वतःच्या मतदारसंघात वाळू माफियांना हप्त्यासाठी फोन करायचा ही आमची सवय नाही म्हणून जाधव म्हणतायत तो विषय त्यांच्यापुरता सीमित असल्याचा टोला यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी भास्कर जाधवांना लगावलाय. तसेच भास्कर जाधव यांनी त्यांच्या संसाराकडे लक्ष द्यावं असा सल्ला देखील आमदार योगेशदादा कदम यांनी भास्कर जाधवांना दिलाय.
मध्ये वारंवार खडा घालण्याचं काम हे भास्करजींनी केलेलं आहे. आणि बघा, दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपमध्ये वाद होते हे जगजाहीर आहे, पण ते वाद होते आणि आता आम्ही ते वाद मिटवलेले आहेत. शेवटी एका कुटुंबामध्ये संसार करत असताना भांड्याला भांडं लागतंच, परंतु ते भांडणं आम्ही काय घराबाहेर कधी आणत नाही. म्हणून आमची भांडणं आहेत ती आमची दाराआड आहेत, ती भांडणं आम्ही मिटवलेली आहेत. आणि आज महायुती म्हणून आम्ही शिवसेना भाजप आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. त्यामुळे आणि आमच्या संसारामध्ये दुसऱ्या संसारामध्ये डोकावून बघायचं आता मला वाटतं भास्करजींनी जरा बंद करावं. नाही, ती त्यांची सवय आहे, तो त्यांचा स्वभाव आहे. आणि मी मागे कधीतरी म्हटलं होतं की भास्करजी जाधव हे कोकणाला लागलेले एक कलंक आहे, काळा डाग आहे, मागे एकदा म्हटलं होतं. आणि म्हणून मला वाटतं त्यांची भाषा ही नेहमी अशी झालेली आहे. म्हणजे कोकण खरं तर हे सुसंस्कृत कोकण म्हणून जगामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नेहमी भाषणं करत असताना रामदासभाईंच्या बाबतीमध्ये खालच्या पातळीवर जाऊन बोलणं आणि जी व्यक्ती 3 महिन्यापूर्वी रामदासभाईंच्या पाय पकडत होती त्या व्यक्तीकडनं अशी भाषा करत तर शोभनीय नाही आहे. ठीक आहे, त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
तर यानंतर योगेश दादांनी पुन्हा आदित्य ठाकरे यांच्या मुद्द्यावरती येत राम मंदिराचं निमंत्रण असूनही ठाकरे उद्घाटनाला गेले नाहीत, यापेक्षा दुर्दैव काय? तसेच आदित्य ठाकरे यांच्या काळात किती उद्योग आले याचा व्हाईट पेपर त्यांनी काढावा असं आव्हान देखील आदित्य ठाकरेंना योगेश दादांनी दिलंय.
हिंदुत्वासाठी राम आणि हाताला काम.
नाही बघा, जेव्हा श्रीराम मंदिराचं उद्घाटन झालं अयोध्येमध्ये, ठाकरे कुटुंब गेलं नाही, निमंत्रण देऊन देखील गेले नाही. म्हणजे वंदनीय बाळासाहेबांचे चिरंजीव राम मंदिराच्या उद्घाटनाला जाऊ शकत नाहीत, ह्याच्यापेक्षा दुर्दैव कुठल्या जगामध्ये कुठला हिंदुत्ववादी कुठल्या संघटनेचा किंवा कुठल्या व्यक्तीचं असेल. आणि म्हणून ना फक्त एक नरेटिव्ह स्प्रेड करायचा की खोटं नरेटिव्ह सेट करायचं की महाराष्ट्रामधनं उद्योग गेले, उद्योग गेले, उद्योग गेले. माझ्याच मतदारसंघामध्ये असलेली आम्ही आणलेली कोका कोला कंपनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांना 40 एकरची जागा द्यायला 2.5 वर्ष का लागली किंवा 2.5 वर्ष त्यांनी त्यांना जागा का दिली नाही, ह्याचं उत्तर आदित्यजींनी आज खेड दापोलीमध्ये येऊन द्यायला हवं होतं.